छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण तालुक्यातील कणाशी येथील शासकीय आश्रमशाळेतील तब्बल एकशे छप्पन्न विद्यार्थ्यांना ताप, सर्दी, खोकला आणि उलटीचा त्रास झाल्यानं त्यापैकी काही विद्यार्थिनी अस्वस्थ वाटू लागल्यामुळे कणाशी आणि अभोणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल आहेत. या पार्श्वभूमीवर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके यांनी आज सायंकाळी कणाशी येथील शासकीय आश्रमशाळेसह प्राथमिक आरोग्य केंद्र अभोणा आणि कणाशी येथे जात विद्यार्थिनी आणि त्यांच्या समवेत असलेल्या पालकांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली आहे. यावेळी आमदार नितीन पवार, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी नरेश अकुनुरी, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, आदिवासी विकास आणि आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विद्यार्थिनींवर सुरू असलेल्या औषधोपचाराची माहिती दिली आहे. त्यानंतर मंत्री डॉक्टर उईके यांनी आश्रमशाळेला भेट देऊन विद्यार्थिनींशी संवाद साधला आहे. यावेळी आमदार नितीन पवार, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांच्यासह भाजपा जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील बच्छाव, एन डी गावित, माजी सभापती विजय शिरसाट, भाजपा उपाध्यक्ष हेमंत रावले, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चेतन निकम उपस्थित होते. यावेळी मंत्री डॉक्टर उईके यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून अधिक माहिती दिली आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या भेटीदरम्यान पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याचप्रमाणे विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पालक आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सेंट्रल किचन व्यवस्था बंद करण्याची मागणी करून पूर्वीप्रमाणेच आश्रमशाळेवर अन्न शिजवून विद्यार्थिनींना देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पालकांच्या भावना समजून घेऊन आजपासून कणाशी आश्रमशाळेतच भोजन व्यवस्था करण्यात येऊन सकस अन्न शिजवलं जाईल आणि विद्यार्थिनींना ताजं अन्न मिळेल असं सांगत ही मागणी मान्य केली आहे. यावेळी अभोणा मंडळ अध्यक्ष दादा मोरे, रुपेश शिरोडे, युवा मोर्चा उपतालुका अध्यक्ष आशुतोष आहेर, सुनील खैरनार, कृष्णकुमार काळमस्कर, रवींद्र अहिरराव, मनोज बोरसे, रघुनाथ महाजन, रमेश पवार, लक्ष्मण पवार, दत्तू गायकवाड, प्रभू जाधव, राम चौरे, पांडुरंग गायकवाड उपस्थित होते.
शासकीय आश्रमशाळेमध्ये मुलींशी संवाद आणि हितगुज साधल्यानंतर आमच्यासोबत या विभागाचे लोकप्रिय आमदार आमचे पवारजी, माजी मंत्री आणि माजी खासदार पवारताई, प्रकल्प अधिकारी व इतर सामाजिक कार्यकर्त्यांसोबत अतिशय मोठी शासकीय आश्रमशाळा आहे. साडेसहाच्या साडेसहाशेच्या दरम्यान या आश्रमशाळेमध्ये मुली शिकतात. मुलींसोबत वैयक्तिक संवाद आणि हितगुज साधला असता दोन तीन दिवसापूर्वी मीडियामध्ये जी बातमी आली त्या बातमीच्या आधारे आम्ही ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली असता मुलींशी वैयक्तिक संवाद साधला. त्या सर्व मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे. त्यामुळे आदिवासी विभाग आणि या भागातले लोकप्रतिनिधी विशेष लक्ष ठेवून असल्यामुळे आम्हाला पहिलं मनामध्ये लक्षात आलं का बा एवढ्या प्रमाणामध्ये मुली दवाखान्यात भरती का झाल्या. मुलींनी सांगितलेला अहवाल तुमच्यापर्यंत सांगतो. व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे मुलींना दवाखान्यात भरती करावं लागलं. असा कुठलाही गंभीर आजार नाही आहे. मी आदिवासी विभागाचा पालक म्हणून या सर्व मुला मुलींचा पालक म्हणून भेट दिली असता मुलीं मुलींनी जे आम्हाला सांगितलं तेच तुमच्यापर्यंत सांगत आहे. माझ्यासोबत बोलणं झाल्यानंतर आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की सत्यता काय आहे मुलींना सुद्धा विचारावं. त्यांनी स्पष्ट सांगितलं व्हायरल इन्फेक्शनमुळे मुलींची तब्येत खराब झालेली आहे. त्यामुळे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या मुलीबद्दल अतिशय चांगली सहानुभूती, प्रेम आणि विश्वास दर्शवून आपण आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये, प्रिंट मीडियामध्ये मुलींच्या भावना आणि पालकांच्या आणि लोकप्रतिनिधीच्या भावना आपण जनतेपर्यंत पोहोचावं, जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय आश्रममध्ये मुली शिकत असलेल्या ज्या आश्रमशाळेचं नाव लौकिक आहे, रेप्युटेड आहे, स्पर्धा लागते ॲडमिशन घेण्यामध्ये, शासकीय आश्रमशाळेच्या ची बदनामी होणार नाही, अपमान होणार नाही, याबद्दल आपण सर्वांनी दक्षता घ्यावं, काळजी घ्यावं अशी हात जोडून विनंती करतो. आता लगेच मुलींसोबत मी भोजन करणार आहे. त्यांचा
सेंट्रल किचन संकल्पनेला पालक, विद्यार्थिनी आणि लोकप्रतिनिधींचा पण विरोध होता. याबाबत आपण शासन स्तरावर काही पुनर्विचार करणार आहे?
कालपासून मुलींचा आग्रह असल्यामुळे, कारण मुली ह्या केंद्रबिंदू असल्यामुळे, मुलींच्या अपेक्षा आणि मुली ह्या केंद्रबिंदू असल्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार त्याच आश्रमशाळेमध्ये, याच आश्रमशाळेमध्ये जेवण बनवलं जाईल आणि त्यांना गरम जेवण मिळेल.
काल विद्यार्थिनींना दवाखान्यात दाखल केल्यानंतर लोकप्रतिनिधी, आमदार त्या ठिकाणी लगेच पोहोचले, मात्र अधिकारी उशिराने त्या ठिकाणी पोहोचले आणि वरिष्ठ लेवलचे अधिकारी अजून सुद्धा इथे आलेले नाही. त्याबद्दल आपण काही कारवाई करणार?
आमचे लोकप्रतिनिधी आमचे सहकारी आहे, मी त्यांच्याशी संवाद साधला होता. नितीन माझा लहान भाऊ आहे, या भागाचे लोकप्रिय आमदार आहे.
आमदार महोदयाशी माझा संवाद झाला, मला येण्याला वेळ होणार आहे, तुम्ही स्वतः वैयक्तिक जा, तुम्ही पालक आहे, आपण एक आहो, ही भावना ठेवून काल आमदार महोदय आले, आज मी आलो, भारतीताई आल्या आणि उद्या परवा कमिशनर आणि सचिवसुद्धा येण्याचे प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आमचा संवाद झालेला आहे. या भागाचे लोकप्रिय आमदार आमचे लहान बंधू असल्यामुळे, आम्ही सोबत असल्यामुळे, त्यांच्या आणि माझ्या भावना एक असल्यामुळे आणि मुली ह्या केंद्रबिंदू आमचा असल्यामुळे आमदार महोदय आले म्हणजे मी त्यांच्याशी संवाद केला, माझी आणि त्यांची चर्चा झाली.
शिक्षकांचा तुटवडा असल्यामुळे मागच्या महिन्यात या ठिकाणी आंदोलन झालं कळवणच्या आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयामध्ये. तर याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होतोय, शाळा बंद आंदोलन सुद्धा झालं.
शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर कुठलाही परिणाम होणार नाही. पात्रताधारक शिक्षक देऊन माझ्या या आश्रमशाळेमध्ये गुणवत्ता प्राप्त शिक्षण, दर्जेदार शिक्षण शंभर टक्के मिळेल अशा प्रकारचा मी आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारीने सांगतो की शंभर टक्के आणि अतिरिक्त वेळापत्रक बनवून अतिरिक्त तासिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण शंभर टक्के करू अशा प्रकारचा शब्द देतो.
सहा महिने होत आले सर, पण अजून काही अं, यांना विद- शिक्षक पण उपलब्ध नाही आहेत.
सहा महिने नाही झाले, सहा महिने नाही झाले, नाही नाही नाही.
होत आले.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल सह रवींद्र शेवाळे, कळवण.